शेतकऱ्यांना खुशखबर, शेतकऱ्यांना एकोणवीसव्या हप्त्याची तारीख जाहीर. या दिवशी मिळणार तुम्हाला एकोणवीसव्या हप्त्याचे पैसे चार हजार रुपये. शंभर टक्के माहिती पहा आणि व्हिडिओ पूर्ण पहा, तुम्हाला याची माहिती पूर्ण देण्यात येत आहे. आणि पी एम मोदी हे या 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 शहरामधून हस्तांतरित करणार आहे. तर ते तुम्ही जर चॅनल नवीन आला असाल, चॅनलला लगेच सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करून टाका, जेणेकरून सर्वात अगोदर आपला व्हिडिओ तुमच्या मोबाईलमध्ये पोहोचेल. चला तर मग बघूया तारीख काय आहे. चला तर मग व्हिडिओ सुरू करूयात.
नमस्कार शेतकरी मित्रांनो शेतकरी मित्रांनो पी एम किसानचा सव सव्वीस जानेवारी या दिवशी एकोणावीसव्या हप्त्याचे वितरण होणार आहे. तरी आपल्याला आपण पात्र आहात का हे आपण बघणार आहोत. आपण जर पात्र नसाल, आपल्याला सव्वीस जानेवारी रोजी भागलपूर येथून येथून पी एम मोदी हे हस्तांतरित करणार आहे एकोणवीस हप्त्याचे. तरी आपण कोण पात्र कोण अपात्र हे बघणार आहोत. हे बघा, खाली दिलेले योजनेचे अपात्राचे निकष. खालील उच्च आणि श्रेणीतील व्यक्ती या योजनेच्या लाभासाठी पात्र असणार नाहीत. तुम्ही यापैकी एक आहात का हे आपण बघणार आहोत. हे बघण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. एक नंबर, सर्व संस्थात्मक जमीनधारक अशी शेतकरी कुटुंब जे खालील एक किंवा अधिक श्रेणींशी संबंधित आहे. संवैधानिक पद धारण करणारे केलेले आजी व माजी व्यक्ती हे पण याच्यात सामील झालेले आहे. आजी माजी मंत्री, राज्यमंत्री, आजी माजी खासदार, राज्यसभा सदस्य, आजी माजी विधानसभा विधान परिषद सदस्य, आजी माजी महानगरपालिकेचे महापौर, आजी माजी जिल्हा परिषद परिषदेचे अध्यक्ष. आणि पुढे पण आणखी एक अट दिलेली, केंद्र व राज्य सर शासनाने सर्व कार्यरत व निवृत्ती अधिकारी कर्मचारी शासन अंगीकृत निमशासकीय संस्थांच्या अखत्यारीतील कार्यालयांमध्ये आणि स्वायत्त संस्थांचे सर्व अधिकारी कर्मचारी तसेच स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये सामील नियमित अधिकारी हे पण याच्यामध्ये सामील आहे. चतुर्थ श्रेणी गट ड वर्ग गट ड जे वगळून कर्मचारी वगळून याच्यामध्ये अट काढलेली आहे. गट डचे वर्ग कर्मचारी वगळण्यात आलेले ते हे श्रेणीमध्ये नाहीत. आणि दुसरा, सर्व निवृत्तीवेतनधारक व्यक्ती ज्यांचे मासिक निवृत्तीवेतन दहा हजार रुपये किंवा त्यापेक्षा जास्त आहे ते पण या श्रेणीमध्ये नाही. चतुर्थ श्रेणी गट ड प्रकर्म याच्यापासून ड कर्मचारी हे वगळण्यात आलेले ते पात्र आहे. मागील वर्षात आयकर भरलेल्या सर्व व्यक्ती, तुम्ही जर आयकर भरत असाल तुम्ही या योजनेत पात्र नाही असा सरळ इथे उल्लेख केलेला आहे. यानंतर आपल्याला पैसे मिळणार नाही. आणि एक अट, नोंदणीकृत व्यावसायिक, डॉक्टर, वकील, अभियंता, सनदी लेखपाल, सी ए, वास्तुशास्त्रज्ञ व इतर क्षेत्रातील व्यक्ती हे पण याच्यामध्ये सामील झालेले आहे. तरी सव्वीस जानेवारी म्हणजे उद्या हा हप्ता तुम्हाला मिळणार नाही. हे निकष इथे सरकारने जारी केलेले आहे.
तरी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला आपले व्हिडिओ सर्वात अगोदर मिळतील. चला तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.